सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास जालना शहरात गजानन तौर या तरुणाची काही अज्ञात तरुणांनी गोळ्या घालून निर्घृणपणे हत्या केली. या घटनेमुळे शहरामध्ये एकच खळबळ उडाली. गजानन तौरचा असा शेवट झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणाची जालन्यामध्ये आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे. पण गजानन तौर नेमके कोण होते, त्यांच्या हत्येचा थरार कसा घडला, तेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वसामान्य कुटुंबातून आलेले गजानन मच्छिंद्र तौर हे कायम सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक कार्यक्रमात पुढाकार घ्यायचे. त्यामुळं अल्पावधीतच जालना परिसरात ते लोकप्रिय झाले. त्यांना मानणाऱ्या समर्थकांची संख्यासुद्धा मोठी आहे. गजानन हे माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचे कट्टर समर्थक असल्याचं बोललं जातं. या दोघांचे सोबत काढलेले फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात. एवढंच नाही तर गजानन तौरला जेव्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं तेव्हा अर्जुन खोतकर हे रुग्णालयामध्ये आवर्जून उपस्थित होते. गजाननवर विविध पोलीस ठाण्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत, परंतु मधल्या काही काळापासून त्यांनी या गुन्हेगारीपासून स्वतःला दूर ठेवत सामाजिक कार्यात सहभाग वाढवला होता. सर्व काही सुरळीत चालू असतानाच अचानक सोमवारी त्यांच्यासोबत ही दुर्दैवी घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार जालन्याच्या मंठा चौफुली भागातील होंडा शोरूमसमोर ही गोळीबाराची घटना घडली. गजानन तौर हे रामनगर कारखान्याकडून एका कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी जालन्याला त्यांच्या चारचाकी वाहनाने येत होते. ते जालना शहरातील मंठा परिसरात येताच दुचाकीवरून आलेल्या तीन हल्लेखोरांनी गजानन तौर यांच्या दिशेने गावठी पिस्तुलातून चार गोळ्या झाडल्या. या चार गोळ्यांपैकी तीन गोळ्या गजानन तौर यांना लागल्या. त्यातील एक डोक्याला लागली, दोन गोळ्या पाठीत तर एक गोळी चाटून गेल्याचं समजतं. घटनेची माहिती कळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी झालेल्या गजानन तौर यांना पहिल्यांदा एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तिथल्या डॉक्टरांनी त्यांना सरकारी रुग्णालयात हलवायला सांगितलं. मग त्यानुसार सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथल्या डॉक्टरांनी तपासाअंती त्यांना मृत घोषित केलं. सदरील घटनेची माहिती शहरात पसरताच गजानन तौर यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने घटनास्थळी तसंच खाजगी रुग्णालयामध्ये जमा झाला होता. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण होतं. त्यामुळे यानंतर तिथं पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. गजानन तौर यांची हत्या ही पूर्ववैमनस्यातून केली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. अद्याप या हत्येप्रकरणी दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून यातील एकाला ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच पळून जाताना ताब्यात घेतलं, तर भागवत डोंगरे नावाच्या तरुणाला सुद्धा रात्री उशिरा ताब्यात घेतलं. तो सोमवारी झालेल्या फायरिंग दरम्यान गजानन तौर याने केलेल्या चाकू हल्ल्यात जखमी झाला होता. त्यामुळं त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसंच या प्रकरणातील आणखीन दोघांचा शोध पोलीस घेत आहेत. तर या घटनेसंदर्भात तुमचं काय मत आहे ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.